हात वर कर, मालकाला कळून देतो.
सुटला गड्या क्रमांक या मैदानातला 17 सुटला आणि 17 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यात परत एकदा लढत चालू आहे.
पाच गाड्या पळतात, पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
कोण
अलीकडे शंभू, पलीकडे रुद्रा, दोघात लढत काटाकीर.
दोघात लढत झाली.
अलीकडे अशील, पलीकडे भिकू.
बऱ्याच होता.
शंभू आणि दोघात लढत झाली.
अलीकडे वाघेरीकरांचा बादल आणि पलीकडे वाटेगावकरांचा शंभू.
थांबा की ही होऊ दे.
अलीकडे वाटेगावचा अशिलंग, पलीकडे औंढीचा भिका.
गाड्या क्रमांक 17चा निकाल. गाड्या क्रमांक 17चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून झालेली गाडी ईशा किरण सेठ मांजरे भुकुम मुळसे, इम्रान पटेल बादर ग्रुप वाघेरे या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणारा वाटेगावचा छोटा अशील नाग म्हणून ज्याची ओळख आहे असे निखिल ड्रायव्हर वाटेगावकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला इम्रान पटेल वाघेरीकरांचा बादल. बादल या ठिकाणी सुंदर असा सीमेला पात्र केला निखिल ड्रायव्हर वाटेगावकरानं.
बैलगाडी क्षेत्रामध्ये कराड तालुका आणि वाघेरीचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं असा हा वाघेरीकरांचा बादल. बऱ्याच दिवसानं या ठिकाणी परत एकदा नाव ऐकायला मिळालं.